कल्याण डोंबिवली डीप क्लीन कॅम्पेनला सुरुवात. डीप क्लीन मोहिमेमुळे स्वच्छतेला वेग येईल, खासदार श्रीकांत शिंदे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून राज्यभरात डीप क्लीन ड्राईव्ह सुरू झालंय. महापालिका स्वच्छता करतेच, मात्र ह्या मोहिमेमुळे स्वच्छतेच्या कामाला वेग आल्याचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील डीप क्लिनिंग कॅम्पेनचा शुभारंभ कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात करण्यात आला. मलंग रोड 100 फूट चौक येथून करण्यात आला. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार गणपत गायकवाड, महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड उपस्थित होत्या.
आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री जे आहेत, ज्यांनी स्वच्छ भारत अभियान 2014पासून सुरुवात केली, त्याच्या स्वच्छतेचं महत्त्व जे आहे ते आपल्या सगळ्यांना पटवून दिलं. आणि महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या पुढाकाराने जो आहे तो डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे हा मुंबईमध्ये सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभर डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमाने जे आहे ही साफसफाई झाली पाहिजे ही संकल्पना त्यांनी सोडली आणि आज त्याची सुरुवात जी आहे ती कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, त्याचबरोबर आता उल्हासनगरमध्ये या दोन्ही ठिकाणी जे आहे त्या हा स्वच्छता मोहीम जी आहे ती या ठिकाणी आपण राबवतोय. याच्यामध्ये ॲडिशनल वर्कफोर्स तर आपण लावलेलाच आहे, पण त्याचबरोबर मशीन क्लिनिंग जी आहे आणि इफेक्टिव्ह क्लिनिंग मशीननी कशी होईल त्याच्यासाठी आपण ही एक पॉवर स्वीपर, त्याच्याबरोबर सक्शन मागे आपण पाहत आहे की ते डिवायडर देखील क्लीन करत. सगळ्यात अगोदर शहरामधले डिवायडर खराब असतात, डिवायडरच्या बाजूला धूळ माती असते, रस्त्याच्या बाजूला धूळ माती असते साचलेली. तर या सगळ्या ज्या आहेत हे सगळे रस्ते स्वच्छ झाले पाहिजे. मेन मेन रस्त्यांवरती जे डेब्रिज जमा झालेलं असतं ते तसंच असतं, खूप वर्ष झालं, महिने झाले तर तसंच जमा असतं. ती डेब्रीज माती ती रोजच्या रोज साफ झाली पाहिजे. याच्यासाठी जी आहे ही मशीन जी आहे ती आपल्याला मदत करेल. याचा डेमो आज आपण या ठिकाणी करतोय आणि भविष्यामध्ये जे आहे हे सरकारकडून मला वाटतं सगळ्या महानगरपालिकांना ह्या मशीन्स ज्या आहेत ते त्या ठिकाणी देण्याचं प्रयोजन देखील सरकार त्या ठिकाणी करत आहे आणि महानगरपालिका स्वतः देखील त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊ शकते. तर आज ह्या डीप क्लीन ड्राईव्हला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि या डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमाने प्रत्येक वॉर्ड, त्या प्रत्येक वॉर्डमधले रस्ते, त्या प्रत्येक वॉर्डमधले डिवायडर असतील, गटर असतील, फुटपाथ असतील, ही सर्व जे आहे हे सर्वच्या सर्व क्लीन होणार.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.